आज आपण छान अशी झटपट 5 मिनिटामध्ये तयार होणारी मशरूमची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, Snehal bagul recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही मशरूमची भाजी चवीला अप्रतिम लागते. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ही मशरूमची भाजी बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तर या ठिकाणी 250 ग्रॅम मशरूम आहेत. आता हे मशरूम आपल्याला छान धुवून घ्यायचे आहेत. तर 1-2 पाण्याने आपण छान स्वच्छ धुवून घेऊया आणि धुवून झाल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे मशरूम कट करून घ्यायचे आहेत. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये परंतु अतिशय चविष्ट आणि झटपट तयार होणारी भाजी आहे. आता हे मशरूम मी 1-2 पाण्याने धुवून घेते आणि धुवून घेतल्यानंतर आपण हे मशरूम कट करून घेणार आहोत. त्याच्यावर थोडीफार माती असते किंवा घाण असते, ती निघून जाते धुतल्यामुळे आणि स्वच्छ होतात मशरूम. तर या ठिकाणी 2 पाण्याने मशरूम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण मशरूम कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे मशरूम कट करून घेऊ शकता. मशरूम कट करून घेऊया. तर या ठिकाणी अशाच पद्धतीने एक एक करून सगळे मशरूम कट करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग लसूण घालायचं आहे. तर यामध्ये जवळजवळ 15 ते 20 पाकळ्या लसूण लागणार आहे. छान बारीक बारीक कट करायचा आणि तेलामध्ये घालायचा आहे. छान परतवून घ्यायचा आणि मग नंतर एक मोठा कांदा बारीक कट करून घातलेला आहे. कांदा आणि लसूण छान असं परतवून घेणार आहोत. कांदा लसूण चांगला नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जिरं मोहरी काहीच घालायची नाही, फक्त आपण छान असे लसूण आणि कांद्यावर ही भाजी बनवणार आहोत. आणि या ठिकाणी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे आवडीप्रमाणे. 10-12 काळी मिरी घ्यायची आणि ती खलबत्त्यामध्ये बारीक पावडर करून घ्यायची त्याची आणि ती घालायची आहे. काळी मिरी पावडर आणि लाल मिरची पावडर, बस इतकंच साहित्य लागणार आहे. आणि छान परतवून घेतल्यानंतर आता कट करून घेतलेले मशरूम आपण फोडणीमध्ये घालणार आहोत आणि मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि मिक्स करून घेऊया. अगदी 2 मिनिटामध्ये ही भाजी शिजते. कट करून फोडणी देईपर्यंत आणि संपूर्ण भाजी आपली फक्त 5 मिनिटामध्ये तयार होते आणि अगदी छान अशी चविष्ट भाजी लागते. तर या ठिकाणी सर्व मशरूम फोडणीमध्ये मस्त असे मिक्स करून घेतलेले आहेत, परतवून घेतलेले आहेत. आता एक झाकण झाकून आपण एक वाफ काढणार आहोत. एका वाफेमध्ये मशरूम छान मस्त शिजतात.
तर बघा, या ठिकाणी थोडंसं त्याचंच पाणी सुटतं मशरूमचं, आपल्याला पाणी वगैरे काही टाकायची गरज पडत नाही. तेलामध्ये छान अशी भाजी तयार होते. आता वरून कोथिंबीर घातलेली आहे, कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि ही भाजी आता आपली तयार झालेली आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. छान अशी अगदी मस्त तोंडाला चव येईल अशी छान मशरूमची भाजी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीत.